नमस्कार मंडळी, मी संदीप अशोकपुरी गोसावी, अंमळनेर, जिल्हा जळगाव. Shikshan Sankraman शैक्षणिक पॅनल महाराष्ट्र राज्य या शैक्षणिक चॅनलच्या स्टुडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. मंडळी, सध्या जळगाव जिल्ह्यामध्ये असू द्या किंवा राज्यामध्ये असू द्या, बोगस शालार्थ I D प्रकरण चर्चेचा विषय झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण ग्राफिकच्या माध्यमाने आज पाहणार आहोत की या संदर्भात जास्तीत जास्त आपल्याला माहिती मिळवता कशी येईल, त्या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. बघा, राज्यामध्ये शिक्षण घोटाळ्याची ईडीने माहिती मागवली अशी स्थानिक वृत्तपत्रांमध्ये त्या ठिकाणी माहिती आली होती. अनेक वृत्तपत्रामध्ये त्या संदर्भात माहिती आली. संपूर्ण राज्याला हादरवणारा शिक्षण विभागातील शालार्थ I D घोटाळा आणि त्या संदर्भात अपात्र मुख्याध्यापक भरती असेल, या भरतीची व्याप्ती मोठी आहेच, हे आपण पाहिलेच आहे. तर याच्यामध्ये ईडीने या घोटाळ्याच्या संबंधित माहिती पोलिसांकडून मागवली आहे. त्या दरम्यान या प्रकरणाची पाळेमुळं पाळेमुळं खणण्यासाठी S I T या ठिकाणी स्थापण्यासाठी त्या ठिकाणी राज्य शासनाने हालचालींचा वेग त्या ठिकाणी आलेला आहे. त्याच्यामुळे या घोटाळ्याशी संबंधित जेवढे आरोपी असतील, अधिकारी असतील, यांचं भांडं याच्यात फुटेल यात शंका नाही. कारण की त्या वृत्तपत्रांकडे या ठिकाणी ईडीच्या पत्राची प्रत देखील त्या ठिकाणी आली आहे. या प्रकरणाची व्याप्ती आणखी वाढणार आहे. शालार्थ I D घोटाळ्यामध्ये सायबर पोलीस ठाण्यामध्ये त्या ठिकाणी तांत्रिक पद्धतीने त्या तपासावर भर देण्यात आला आहे. त्या विभागाचे उपसंचालक असतील, लिपिक असतील, चौकशीमधून अनेक बाबी समोर आल्या. मग आता अस्तित्वात नसलेल्या शिक्षकांच्या नावाने बोगस शालार्थ I D या ठिकाणी तयार करण्यात आले. पण असं होत असताना याच्यामध्ये अनेक वर्षापासून पगाराची उचल सुरू होती. सायबर पोलिसांनी N I C, M I T server असेल याच्यामधून माहिती मागवली. शालार्थ I D तयार करण्याची प्रक्रिया शिक्षण विभागाच्या बाहेरील संगणकामधून झाली. सायबर पोलिसांच्या तपासामध्ये समोर आलं. या मुद्द्यांमध्ये आपण आज चर्चा अशा मुद्द्यांवर करणार आहोत जे संविधानाच्या चौकटीत आहेत, ज्याला कायद्याचा आधार आहे, अशाच बाबींची आज आपण चर्चा करणार आहोत. तर याच्यामध्ये ईडीने पोलीस आयुक्त कार्यालयाकडून त्या ठिकाणी संबंधित गुन्ह्याची प्रत आणि इतर माहिती मागवली. याच्यामध्ये आरोपींचं बयान सुद्धा घेण्यात आला, झडत्या घेण्यात आल्या, अनेक बँक खात्यांचे तपशील सुद्धा घेण्यात आले. मालमत्तेची असेल किंवा रिमांड ऑर्डरच्या बाबतीमध्ये असेल, सविस्तर माहिती त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. आता ईडीचे सहाय्यक संचालक जे आहेत माननीय एम अशोक यांनी याबाबत पत्र लिहून ती माहिती मागवलेली आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा आलेला आहे की S I T राहणार उपायुक्त. आता बघा, राज्य शासनाने या प्रकरणामध्ये S I T स्थापन करण्यासाठी महत्वाची पावलं उचललेली आहेत. याच्यामध्ये अनेक तपास अधिकारी सुद्धा आहेत. मग आता शिक्षण विभागातले दोन अधिकारी आणि पोलीस उपायुक्त दर्जाचे अधिकारी असे अशासकीय सदस्य यांचा देखील त्या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे.
संचालकांना सुगावा कसा लागला नाही असं म्हणतात शिक्षण तज्ज्ञ ॲडव्होकेट विजय गुप्ता. या प्रकरणामध्ये शिक्षण विभागाच्या संचालकांवरच अनेक वर्षापासून पदभरती बंद आहे, तरी देखील वेतनाचं बजेट कसं वाढलं, संचालकांना याच्यामध्ये कसं काही सुचलं नाही, या गोष्टी सुद्धा महत्वाच्या राहणार आहेत. तर याच्या त्यांनी सवाल केलेला आहे विजय गुप्ता सरांनी की शिक्षण विभागाच्या संचालकांवरच त्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलेला आहे. तर आता आपल्याला ठराविक मुद्द्यांना या ठिकाणी स्पर्श करायचा आहे की एस I T काय असते. एस I टीच्या माध्यमातून आपल्याला अनेक मुद्दे त्या ठिकाणी पुढे येणार आहेत. तर एस I टीचं पूर्ण रूप काय असतं? एस I टीमध्ये मराठीमध्ये विशेष तपास पथक असं म्हणतात. त्याच्यामध्ये पोलीस अधिकारी असतात, इतर कायदा अंमलबजावणी करणारे अधिकारी असतात. त्याच्यामध्ये एक टीम असते जी विशिष्ट गुन्ह्यांचा आणि त्या गुन्ह्यांमध्ये तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांची ती एक टीम तयार केली जात असते. अनेक प्रकारचे गुंतागुंतीच्या हाय प्रोफाईल असतील, पोलीस विभागाचे नियमित तपास संचालक प्रकरण असतील, त्यांना हाताळण्यासाठी त्या पोलीस अधिकाऱ्यांना या गोष्टी शक्य नसतात. तेव्हा अशी एक टीम तयार केली जात असते ज्याच्यामध्ये सहसा अत्यंत अनुभवी आणि विशेष असे अधिकारी त्या ठिकाणी असतात, जे फॉरेन्सिक तंत्र आणि तपासाच्या इतर विशेष क्षेत्रामध्ये प्रशिक्षण त्या ठिकाणी त्यांना दिलं जात असतं. आता विशेष तपास पथक म्हणजे काय? याच्यामध्ये एक गट असतो. विशिष्ट गुन्हा घडला असेल त्याचा तपास करण्यासाठी त्या ठिकाणी त्या ठिकाणी तो घडला जात असतो, त्याचा तपास त्या ठिकाणी केला जात असतो. आता एस I टीचा उद्देश असा असतो, सर्व उपलब्ध संसाधन असतील, तंत्रज्ञान असेल, याचा वापर करून त्या गुन्ह्याचा किंवा संबंधित गुन्ह्याचा सखोल तपास व्हावा, व्यापक तपास व्हावा. त्या संदर्भात भौतिक पुरावे गोळा करणं महत्वाचं असतं, त्याचं विश्लेषण करणं, साक्षीदार आणि संशयितांच्या मुलाखती घेणं आणि आवश्यकतानुसार इतर एजन्सी असतील, तज्ज्ञ असतील त्यांच्यासमोर काम करणं हे सगळ्यात महत्वाचे एस I टीचे उद्दिष्ट आहेत. आता याच्यासाठी गुन्हा घडला असेल त्याच्यासाठी जबाबदार असलेले काही लोक असतात, त्यांच्यापासून त्या खटला चालवण्यासाठी पुरावे गोळा केला जात असतात. आता ज्यावेळेस असं काही प्रकरण घडतं त्यावेळेस त्याचा सखोल तपास करणं महत्वाचं असतं, कारण की गुंतागुंतीचे असे प्रोफाईल असतात. पोलीस विभागाचे नियमित तपास संसाधनं त्या ठिकाणी या प्रकरण हाताळायला अपूर्ण पडतात, त्याच्यामुळे एस I टीची स्थापना त्या ठिकाणी होत असते. आता ज्यावेळेस आपल्याला समजतं की विशिष्ट गुन्हा झाला आहे, विशिष्ट गुन्ह्याचा तपास करण्यासाठी कायदा अंमलबजावणी करणाऱ्या त्या ठिकाणी संस्था आहेत, त्याच्यामध्ये एस I T एक आहे. आता याच्यामध्ये म्हटलं तर सध्या राज्यामध्ये संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण फार गाजतंय, त्याच्यामध्ये सुद्धा हत्याकांड एस I T या पथकाची स्थापना करण्यात आलेली आहे, कारण की हिंसक गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी असं हत्याकांडासाठी वापरला जात असतं. नंतर दुसरा प्रकार आहे की त्या ठिकाणी सायबर क्राईम नावाचा असतो, याच्यामध्ये असं पथक नेमलं जात असतं की त्याच्यामध्ये संगणक आणि इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणांचा वापर केला जात असतो. आता ज्या वेळेस एखादी चोरी झाली असेल, ऑनलाईन फसवणूक झाली असेल, हॅकिंग सारखे प्रकार घडले असतील, अशा गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी संगणक न्याय वैद्यकशास्त्रज्ञ आणि इतर तांत्रिक क्षेत्रामध्ये तंत्र असलेले अधिकारीच त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांची नेमणूक होत असते. तिसरा प्रकार आहे फसवणूक एस I T. याच्यामध्ये आर्थिक गुन्हा घडला, त्याच्यामध्ये अपहार होतो, मनी लॉन्ड्रिंग सगळे प्रकार घडतात. जसं आता शारदा तायडे घोटाळ्यामध्ये कोट्यावधीचा अपहार झालेला आहे, मनी लॉन्ड्रिंग झालेलाच प्रकार येतो. व्हाईट कॉलर गुन्ह्यांचा याच्यामध्ये समावेश असतो. अशा तपासांचा विशेष करून त्याच्यामध्ये तज्ज्ञ असलेले जे अधिकारी असतात त्यांची फसवणूक एस I T मध्ये त्या ठिकाणी नेमणूक केली जात असते. नंतर पुढचा प्रकार आहे नार्कोटिक्स एस I T. आता या पथकामध्ये काय असतं, बेकायदेशीर विक्री होते ड्रग्सच्या संदर्भात, तर त्या ड्रग्सच्या संदर्भामध्ये सुद्धा महत्वाचे तपास करण्यासाठी या ठिकाणी नार्कोटिक्स एस I T त्या ठिकाणी नेमली जात असते. त्याच्यामध्ये सुद्धा प्रशिक्षण असलेले अधिकारीच घेतले जात असतात. नंतर पुढचा प्रकार आहे मानवी तस्करी एस I T. या पथकाची स्थापना व्यक्तीच्या म्हणजे ज्या ठिकाणी लैंगिक बाबी असतील, लैंगिक तस्करी असेल, कामगार तस्करी असेल, यांचा समावेश याच्यामध्ये असतो. तर मानवी तस्करी म्हटलं तर याच्यामध्ये अनेक प्रकारचे गुन्हे आले, प्रशिक्षण केलेले अधिकारी त्याच्यामध्ये समाविष्ट असतात. नंतर पुढचा पुढचा प्रकार आहे तो संघटित गुन्हेगारी काय प्रकार आहे. याच्यामध्ये सुद्धा काय असतं, सिंडिकेट सारख्या टोळ्या असतात, माफिया असतात, गट असतात, गुन्हेगारी संघटना असतात. या गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी या पथकांची त्या ठिकाणी स्थापना केली जात असते. आता याच्यामध्ये सुद्धा काय असतात, तज्ज्ञ अधिकारी घेतले जात असतात. आता हे पाहिलं आपण आतापर्यंत एस I टीच्या बाबतीमध्ये माहिती. आता याच्या अंतर्गत रचना कशी असते, हे एक टीम वर्क आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये असतो पहिला मुद्दा टीम लीडर. तो टीम लीडर असा अधिकारी असतो जो एस I टीच्या संपूर्ण देखरेखीची आणि दिग्दर्शकाची जबाबदारी तो पार पार पाडत असतो. पोलीस विभाग असेल, इतर कायदा अंमलबजावणी करणारे एजन्सी असतील, उच्चपदस्थ अधिकारी असतात, त्याला अनेक तपासांचा त्या ठिकाणी व्यापक अनुभव असतात. अशा माणसाची त्या ठिकाणी टीम लीडर म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती केली जात असते. पुढचा प्रकार असतो केस ऑफिसर. हे सुद्धा काय अशा दर्जाचे अधिकारी असतात, ते पुरावे गोळा करतात, त्याचं विश्लेषण करतात, साक्षीदार, संशयितांच्या मुलाखती आणि गरजेनुसार इतर काही एजन्सी असतील त्यांचा समन्वय साधण्याचं काम सुद्धा कोण करत असतं या ठिकाणी केस ऑफिसर करत असतात. त्याच्यानंतर सहाय्यक कर्मचारी असतात त्यांना मदत करण्यासाठी, त्याच्यामध्ये फॉरेन्सिक तज्ज्ञ असले, विश्लेषक असले, इतर विश्लेषक कर्मचारी असतील, या तपासामध्ये त्या अधिकाऱ्यांना मदत करत असतात. पुढचा स्टॉप असतो प्रशासकीय कर्मचारी. याच्यामध्ये क्लर्क आले, सचिव आले, इतर कर्मचारी आले, याच्यामध्ये प्रशासकीय कामांना ते मदत करत असतात. आता याच्यामध्ये म्हटलं तर तपास करणं, आता यासाठीचं काम काय आहे, संबंधित प्रकरणाची सखोल आणि तपशीलवार चौकशी करणं, या गोष्टींचा त्या ठिकाणी माहिती घेतली घेतली जात असते. पुरावे गोळा केले जात असतात, विश्लेषण केलं जात असतं, साक्षीदार आणि संशयितांची मुलाखत घेण्याचं काम केलं जात असतं.
सूत्रांचा मागोवा घेतला जात असतो. आता याच्यामध्ये तज्ज्ञ कमिटी असते, त्याच्यामध्ये विशेष कौशल्य असणारे, ज्ञान असणारे सदस्य त्याच्यामध्ये असतात. याच्याकरून त्या प्रकरणामधले पैलू ओळखण्यासाठी आणि समजण्यासाठी त्या ठिकाणी फॉरेन्सिक तज्ज्ञ असतात, आर्थिक विश्लेषक असतात, अशाच लोकांचा त्या ठिकाणी समावेश असतो. तपासाची अखंडता सगळ्यात महत्वाचं असतं. तपास हा निष्पक्षपाती, पक्षपाती पद्धतीने केला जात असतो याची खात्री करण्याचं काम देखील ते करत असतात. एस I टीला जी जबाबदारी सोपवली ती पुराव्यांवर त्या ठिकाणी पुरावेची अखंडता जपण्यासाठी पावलं उचलणं, हितसंबंधा हितसंबंधाचे संघर्ष टाळणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. कारण की खूप कठोर प्रक्रिया आहे. प्रोटोकॉलचं पालन करणं सुद्धा महत्वाचं असतं. निष्कर्षाचा अहवाल तयार करणे, संबंधित राज्य सरकारला त्या निष्कर्षाचा अहवालाची प्रत देणे, सुप्रीम कोर्टाने जर ते जजमेंट केले असेल तर सुप्रीम कोर्टाला ते सादर करणे, या गोष्टी सुद्धा त्याच्यामध्ये त्या एस I टीला कराव्या लागत असतात. निकाल अहवाल तयार करणे, तो सादर करणे, संबंधित पीडित असतील किंवा जनता असेल त्यांच्या भागीदारकांशी सुद्धा संवाद साधण्याची जबाबदारी एस I टीची असते. आता यावेळेस काय गुन्ह्यामध्ये त्या ठिकाणी निष्कर्ष आला असेल तर त्या ठिकाणी त्या प्रकरणाच्या परिस्थितीनुसार पुढील कारवाई सुद्धा करण्याचा, तर पाठपुरावा करण्याच्या शिफारशी त्या राज्य सरकारला करू शकतं किंवा सुप्रीम कोर्टाला करू शकत असतं. त्याच्यामुळे या प्रक्रियेमध्ये बदल सुचवणं, त्या तपासाच्या निष्कर्षावर काम करणं, शिफारशी करणं हे एस I टीचे काम आहेत. आता सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य काय एस I टीचं की ह्या एस I T मध्ये ही स्वतंत्र यंत्रणा आहे, याच्यामध्ये कोणी हस्तक्षेप करू शकत नाही. कारण की तपास करण्यासाठी स्वातंत्र्य त्याला दिलेलं असतं, त्याला स्वायत्तता असतं. त्याच्यामुळे तपास हा निपक्षपाती, पारदर्शक या ठिकाणी झाला पाहिजे आणि याची खात्री त्या ठिकाणी होत असते. त्याच्यामध्ये तज्ञता फार महत्वाची असते. एस I T मध्ये संबंधित प्रकरणामध्ये संबंधित या ठिकाणी विशेष कौशल्य असलेले सदस्य त्या ठिकाणी असतात, फॉरेन्सिक तज्ज्ञ असतात, विश्लेषक असतात, इतर तज्ज्ञांचा समावेश त्याच्यामध्ये असतो. आता याच्यामध्ये संसाधनाचा विचार केला तर एस I टीला सखोल आणि प्रभावी तपासक महत्वाचे असतात. कारण की त्या ठिकाणी एस I टीला निधी लागत असतो, कर्मचारी लागत असतात, उपकरणं लागत असतात. तर याच्यामध्ये तो ते काम सुलभ होण्यासाठी एस I टीला मदत करण्यासाठी या ठिकाणी कागदपत्र असतील, साक्षीदार असतील, त्यांना समन्स बजावण्याचं काम सुद्धा आवश्यकतेनुसार कायदेशीर बाबींचं पावलं त्यांना उचलावे लागत असतात. आता व्यावसायिक आणि जबाबदार पद्धतीने सुद्धा ती काम करत असते, कारण की बाह्य संस्थांकडून तिचं पुनरावलोकन केलं जात असतं, तिच्यावर देखरेख ठेवली जात असते. त्याच्यामुळे तो अहवाल, त्याची आवश्यकता, ऑडिट, इतर प्रकारची सुद्धा जबाबदारी त्यांच्यावर असते. त्याच्यामुळे एस I T त्याचा कारभार स्वच्छ आणि पारदर्शक असते. एस I टीच्या काही संभाव्य कामगिरींमध्ये विशेष तपास पथकांचं यश आहे, कारण की गुन्हेगारीची उकल करणे, एस I T गुन्ह्यांसाठी जबाबदार असलेल्या लोकांना न्याय देऊ शकते, न्याय पुनर्संचयित करू शकते, पीडितांना, कुटुंबियांना त्या ठिकाणी मदत करत असते. भ्रष्टाचारासारखे काही कृत्य करत असतात, गैरकृत्य करत असतात, सत्तेचा गैरवापर होत असतो, इतर गैरकृत्यांचे पुरावे त्या ठिकाणी उघड त्या ठिकाणी यासाठी करत असते. जबाबदार लोकांना त्या ठिकाणी ती जबाबदार धरत असते. त्याच्यासाठी काही सुधारणा आवश्यक आहेत का यासाठी प्रकरणातील समस्या आणि कमकुवतपणा सुद्धा त्या ठिकाणी ओळखला जात असतो. या प्रकरणामध्ये भविष्यात अशाच प्रकारचा गुन्हा परत घडू नये याची सुद्धा जबाबदारी घेण्यासाठी सुधारणांचा शिफारशी ती राज्य शासनाला सांगत असते. आणि सगळ्यात महत्वाचं आहे जनतेचा विश्वास पुनर्संचित करणे, कारण की एस I T अशी संस्था आहे, संघटना आहे, त्यांच्यावर जनतेचा विश्वास आहे. त्याच्यामुळे ज्यांच्यावर ते तपास करत असलेल्या प्रकरणांमुळे प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असेल तर त्या ठिकाणी एस I T त्या ठिकाणी सर्वात महत्वाचा रोल त्या ठिकाणी करत असते. आता एस I T पीडितांना काय करत असते, त्या कुटुंबियांना किंवा जनतेला उत्तर देत असते, समर्पक समाप्ती प्रदान करण्यास सक्षम असू शकते. नाहीतर त्या ठिकाणी एस I T बसवण्याचा उद्देश हाच आहे की जनतेचा विश्वास सगळ्यात महत्वाचा आहे. त्याच्यामुळे जनतेने सुद्धा निपक्षपातीपणे पारदर्शकपणे त्यांना मदत केली पाहिजे, कारण की हे प्रभावी साधन आहे. एस I टीला व्यापक तपास करण्यासाठी निधी, कर्मचारी लागतात. आताच मागे आपण विषय केला असतो. याच्यामध्ये तोटेही काही आहेत, कारण की एस I T तयार करणं, तिची देखभाल घेणं ते महाग असू शकतं, कारण की टीममध्ये विशेष कौशल्य असलेले सदस्य त्या ठिकाणी घेतले जात असतात, कारण की तपास गुंतागुंतीचा असतो, वेळ लागणारच आहे. कारण की एस I T तपास वेळ खाऊ असू शकतो, सोडवण्यास एखादे प्रश्न सोडवण्यासाठी त्या प्रश्नापर्यंत निष्कर्षापर्यंत पोहोचण्यास आपल्याला विलंब सुद्धा होऊ शकतो. स्थानिक मुद्द्यांची परिचित नसणे हा सुद्धा एक महत्वाचा मुद्दा देतो, कारण की एस I T मध्ये ते तपास करते असतात, ते शंभर टक्के त्यांना त्या ठिकाणी माहिती असेलच त्या प्रकरणाची अशी गॅरंटी नसते, कारण की एस I टीला फक्त विशिष्ट प्रकरणाचा चौकशी करण्याचा अधिकार असू शकतो आणि तपासादरम्यान उघड झालेल्या ज्या घटना असतील त्याच्यावरच त्या मुद्द्यांवर ते लक्ष केंद्रित करू शकत असते. आणि सगळ्यात महत्वाचा तोटा इथं असतो हितसंबंधाच्या संघर्षाची शक्यता, कारण की तपास यंत्रणेमध्ये काही थेट सहभागी असलेल्या संस्थेने एस I T स्थापन केली तर हितसंबंधाच्या संघर्षाची शक्यता निर्माण होऊ शकते. त्याच्यामुळे तपासाच्या स्वातंत्र्यावर आणि निपक्षपातीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ शकतं. त्याच्यामुळे एस I टीला फक्त विशिष्ट प्रकरण किंवा चौकशी करण्याचा अधिकार असू शकतो. त्याच्यामुळे या ठिकाणी आपण जी माहिती घेतली ती आपल्याला त्या ठिकाणी एस I T काय असते त्या संदर्भात आपण घेतली. तर मंडळी, तूर्त इतकेच. पुढील उर्वरित भागामध्ये आपण या ठिकाणी जळगाव बोगस शालार्थ आयडी काय प्रकरण आहे याच्या संदर्भात त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.